नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. महाराष्ट्रामधल्या Beed जिल्ह्यातल्या माजलगाव या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये क्रूरकर्मा टीपू सुलतानची जयंती साजरी करून त्याचा उदो उदो करण्यात आलेला आहे आणि हा एक प्रकारचा राष्ट्रद्रोह आहे. आज महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस औरंगजेबाच्या कबरीचा उदो उदो करण्यात आला होता, त्यावेळेस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की कुठल्याही औरंगजेबाच्या अवलादींना सोडणार नाही. मग असं असताना ज्या क्रूरकर्मा टीपू सुलतानने हजारो महिलांवरती अत्याचार केलेले आहेत, अनेक मंदिरं तोडलेली आहेत, विध्वंस केलेला आहे, लाखो हिंदूंचं धर्मांतरण केलेलं आहे, अशा टीपू सुलतानचा उदो उदो का? ज्या शाळेमध्ये हे झालेलं आहे त्या सर्व शिक्षक, त्यांचे कर्मचारी, शिक्षण अधिकारी यांच्यावरती राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल करायला पाहिजेत, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीकडनं आम्ही या ठिकाणी करतो आहोत. आणि अशा प्रकारे इतिहासाची इतिहासद्रोह आणि धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न ज्यांनी केलेला आहे त्या कधीही सहन केल्या जाणार नाहीत, खपवून घेतल्या जाणार नाहीत. संबंधितांवरती तत्काळ कारवाई होणं आवश्यक आहे, ही मागणी पुन्हा एकदा आम्ही करतो. नमस्कार.